मॅडम, तुम्हाला ते म्हणलं होतं ना, ते माझा मित्र आहे म्हणून, ते ते बघा मुंबईला पिक्चरच्या डिरेक्शन मध्ये काम करते म्हणून तुम्ही म्हणले होते की तेव्हा तुम्ही पिक्चर करत्या म्हणून.
हं, हं. हं. <chuckles> हं. हं.
हा, त्याला घेऊन येऊ का मॅडम तुम्हाला भेटाय? आ हॅलो मॅडम, कुठं आहात? आम्ही आल्या की.
मॅडम, मॅडम,
चुत्या बनवून राहिला मायच्यान, तो नशीबच खराब आहे.
अबे तूच कुठे पण घेऊन यायला लागलास.
तुझ्यासाठी कराल ना, तो पिक्चर चालू व्हावा, तुला प्रोड्युसर भेटावा म्हणून. माझ्यासाठी करालो काय?
सगळे तुझे प्रोड्युसर असेच.
काय यार तू.
असं काय बघता?
अ?
हिरोईन कधी पाहिली नाही का? अहो, हिरोईन कधी पाहिली नाही का?
अ?
हां?
अ, अ, ब- बघितले हा, अ, पण अशी नाही बघितले हो.
अशी म्हणजे कशी?
खरं सांगू मॅडम, एकदम बेकार दिसायला बघा तुम्ही, बेकार.
हा, बोला ना. हं? म्हणजे?
अं,
म- मॅडम आता इथंच बोलू की मध्ये?
या आता, आलातच आहात.
हम्म, हम्म. अरे बापू.
या.
हा, हा. अ, मॅडम पाणी गोड आहे. हा हा.
मग मॅडमच होय ते.
हा,
हं. हा, हा.
मॅडम तुम्ही ते म्हणले होते ना, कोणते पिक्चर काढायचं आहे तुम्हाला?
मला काढायचा ना हो पिक्चर.
हां.
मला स्त्री जीवनावर आधारित सिनेमा काढायची इच्छा आहे.
वा.
आहे का हो एखादी स्टोरी तुमच्याकडे?
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना रे, आहे ना रे.
हो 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 आहे मॅडम.
हो हो हो, आहे आहे. हा, सांग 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 सांग.
अं, अ, मॅडम काय असते बघा, अं, एक आजी असते
हा हा, वा वा
हां.
आणि एक नात असते.
हां.
वा
म्हणजे नात सहा वर्षाची असते.
वा,
अच्छा.
आणि काय होतं,
हा,
हां.
आजी खेड्यात राहत असते आणि नात शहरात.
हां.
तर या दोघांचं जे भावनिक अटॅचमेंट आहे ना,
वा वा,
हां.
ते आपल्याला या फिल्ममधून दाखवायचे.
असं असं असं
अच्छा.
हो हो.
घट्ट अटॅचमेंट. हा.
मला स्त्रीच्या जीवनावर आधारित सिनेमा बनवायचा आहे.
अं?
आ?
तशी एखादी स्टोरी आहे का?
अ, अ, ते आजी आणि नात स्त्रीच तर आहेत ना मॅडम?
आ. तेच आहे ना ते, हो ना.
हा
अहो, तुमच्या डोळ्यासमोर स्त्री म्हटलं की एखादी आजी किंवा लहान मुलगीच येते का?
नाही नाही, त्याने बाण बाई येते बघा.
हां.
स्त्रीच्या जीवनावर म्हणजे एखाद्या तरुणीची गोष्ट.
हं?
आ?
मी आधीच सांगते हं, मला राज्य नाट्य स्पर्धेमध्ये पाच पारितोषिक होती.
बापू.
अंतिम फेरीचं बक्षीस थोडक्यात हुकलं.
हां.
वेळीच मुंबईला गेले असते ना, ती माधुरी आहे ना, माधुरीला सुद्धा मागे टाकले असते.
हं.
आ?
अ, अ?
मग?
अ,
हो मॅडम, हो हो मॅडम, अ, तुमचं टोपर आणि माधुरीचं टोपर आहे ना सेम टू सेम दिसते बघा.
हा
अ, अबे ढोपर नाही, कोपर
हा हा
हा
कोपर कोपर.
तेच ते कोपर सेम टू सेम दिसते मॅडम.
हा हा, कोपर मॅडम. हा हा.
तिला झाकावा आणि तुम्हाला काढावं असं आहे बघा.
हो हो.
तुम्ही जो हॅटत बसता की नाही माग, माहिती सांग काय तुम्ही डिट्टो माधुरी दिसतो बघा. आणि तुम्हाला बघलं की नाही असं मला गाणं आठवतात बघा. ते नाही का, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा. आणि ते दुसरं गाणं बघा, जोरा जोरी चने के खेत में हुई चोरी चने के खेत में.
हा, हा, हा.
लय आवडतं बघा.
हो का?
हा.
बा, मला पण नाही का ती गाणी इतकी आवडतात ना, इतकी आवडतात ना, इतकी आवडतात ना. मी कॉलेज गॅदरिंग मध्ये ना धम्माल केली, धम्माल.
हा.
मग तुम्हाला काय खोटं वाटतंय का?
काय बोलतात नाही
खोटं बोलते असं वाटतंय का?
नाही पण
मी आता करून दाखवते ना तुम्हाला.
हा? काय बोलता मग?
मग चला होऊ दे.
चला होऊन द्या, चला होऊन जाऊ द्या ना मग.
हा, अ, अ,
चला हा कोणतं म्हणतो एक दोन तीन. हा हा ते लय आवडते मला.
हा.
हा ते ते हा मग ते गाणं मॅडम, हा ते मला लय आवडतं.
अरे कुणा
जोरी चने के खेत में.
हम्म.
चने के खेत में कोई चोरी चने के खेत में.
ओ ओ ओ
हम्म?
ओ मॅडम दुसऱ्या कडेवर राहिले की.
अबे मॅडमला चक्कर आली.
हा
Madam madam madam
madam madam madam जय गुरुदेव मॅडम, मॅडम खोटं हो मॅडम, मॅडम बघ बघ कोण आहे का बघ,
मॅडम. अ, अ, अहो इकडं कोणी आहे का? अहो मॅडम बेशुद्ध पडल्यात.
कोण आहे का गुरुदेव, जय जय महाराष्ट्र गुरुदेव कोण आहे का घरात? हो हो
अबे कुणाल, अबे मॅडम साठी पाणी आणायला सांगितलं होतं तुला. अबे मॅडमच्या चेहऱ्यावर पाणी मारायचं होतं.
बरं काम कर, तू तिकडून पकड, तिकडून पकड. हा भाऊ बघ ना, बघ ना भाऊ जिवंत आहे का बघ ना भाऊ, बघ रे.
तू
हाय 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 हाय
अरे अ, श्वास चालू आहे, स- चालू आहे, जिवंत आहेत.
हाय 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 ना माझ्या तुझ्या मोना जेलात जायची वेळ आली. कोणामुळे सांगितलं तुम्ही बघेल मग काय मी झोपली करत.
अबे नाचायला कोणी सांगितलं?
तू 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 तुझ्याकडे डॉक्टरांचा नंबर आहे का?
हा अरे हा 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 हाय ना, हाय हाय एक डॉक्टर आहे, हाय हाय रे, हाय हाय डॉक्टर आहे.
कुणी आहे का ओळखीचे डॉक्टर? हा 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 फोन लाव त्यांना. हा हा लाव त्यांना. हा हा हा
अबे तू माझ्याकडे काय बघायला? अबे तो पण मॅडमला ते पृथ्वी चालते ना.
हा हा अबे मी नाही, तूच दे तूच दे.
ना? कोणासाठी केले ते? कोणासाठी चालले ते? तू प्रोड्युसर आहे ना, तुला प्रोड्युसर पाहिजे ना? दे दे श्वास दे, श्वास दे.
अबे मॅडम कोणाच्या आहेत? मॅडम कोणाच्या आहेत? हा मॅडम कोणाच्या आहेत?
प्रोड्युसर कोणाला पाहिजे? हा हा
तुझ्या मॅडम आहेत ना? तू कृत्रिम श्वास दे, माउथ टू माउथ. हा मी बोलतो डॉक्टरांना. अबे फोन लाव. हा डायल कर.
घे.
हा हा तू माउथ टू माउथ. हा हा माउथ टू माउथ. हा दे. हा हा
इटला पांडुरंगा शनिदेवा मरेमाय पोचमाय खंडोबा शिकमलाय मरेमाय पोचमाय खंडोबा राय इम्रान हशमी देवा. मॅडम कोटावा, मॅडम कोटावा, भीग्या वाट तेरे प्यासा दिल तेरा लगे.
हॅलो, अहो मी कुणाल बोलत नाहीये, दिनेश बोलतोय. हा हा त्याचा मित्र. अहो डॉक्टर साहेब, अहो अहो इथे सप्तश्री मॅडम आहेत ना? अहो ते अचानक चक्कर येऊन पडले. अहो हो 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 सप्तश्री मॅडम. आ या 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 सर. हा या या हो हो हो. हा
गोरी चने के खेत में, कोई चोरी चने के खेत में. पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई.
डॉक्टर, काय झालंय मॅडमला?
काही नाही, थोडं दमल्यामुळे चक्कर आलेली आहे. होतात आता, नीट होतात.
बरं, शुद्धीवर कधी येतील?
येतील आता, येतात.
येतील ना? हां हां.
हां.
नाही नाही, तुम्ही लय वेळापासून तपासू आलत्या ना, म्हणून आम्ही जरा घाबरून गेलत्या. म्हणलं बरं काय काय लय मोठं झालं का? डॉक्टर साहेब, तुम्ही काय अभिनय करता डॉक्टरचा?
हं. हो का?
एकदम असं नवाजुद्दीन सारखा लयच भारी करता बघा.
काय अभिनय आहे सर.
काय म्हणताय?
सर मला असं वाटतच नाही असं तुम्ही अभिनय करताय म्हणून.
हो. हां.
असं वाटतं तुम्ही खरंच डॉक्टर आहे म्हणून.
लहानपणी केलंय मी नाटकांमध्ये काम.
काय बोलताय सर?
हां.
सर एखादा पिक्चर काढता का की? हे एवढे चांगले ऍक्टर आहे.
हां?
हा? हा?
असं?
काढा की एक पिक्चर
<chuckles> हां.
सर. या माझा मित्र आहे, याचं नाव दिनेश कवडे आहे सर.
हो. अ, हां.
याने पंधरा वर्षापासून मुंबईमध्ये असोसिएट डॉक्टर म्हणून काम करते.
हां.
हो सर, याने सगळे पिक्चर डॉक्टरचेच केले. Doctor Prakash Amte, doctor Kashinath Ghanekar, doctor Baba Amte, doctor Kashinath Ghanekar, जेवढं कोणते डॉक्टरचे पिक्चर सगळे यानंच केलेत बघा.
हं. हं.
असे सगळे पिक्चर म्हणजे याचं स्पेशलायझेशन आहे डॉक्टरच्या पिक्चरमध्ये.
हां, हां. हो.
खरं एखादा पिक्चर.
हो. हां, हां, हां.
मग एक काम करा ना, डायरेक्टर म्हणून अ, काहीतरी करूनच दाखवा ना.
<chuckles>
हां.
हो हो हो, काय नाही काय नाही सर.
हां.
काय कॅमेरा कॅमेरा हो सर, काढणार काढणार कॅमेरा काढ ना, मोबाईल काढ.
अ, हां. अ, अ, हो. हां, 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 हां. नाही, नाही. हां, हां. असंच.
असंच घेतो का?
हां, हां. अ, अ, समजा अ, मी तुम्हाला क्लोजअप लावला, हां, क्लोज शॉट लावला, हां, Close shot.
क्लोज. हां.
आणि तुम्ही ना अ, समजा तुम्ही डॉक्टर आहात.
अहो, मी डॉक्टरच आहे.
हां?
हो डॉक्टर सर, हो हो खरं डॉक्टर सर.
<chuckles> अ, डॉक्टरच आहेत. हो, हां.
हो
तुम्ही डॉक्टर आहात आणि त्या मॅडम जे आहेत ना अ, ते अ, तुमचे पेशंट आहेत. आणि तुम्हाला काय झालं सर, तुम्हाला त्या मॅडमची ट्रीटमेंट करता करता तुम्हाला त्या मॅडमविषयी अ, प्रेम निर्माण झालं. हां, आता ना तुम्हाला अ, त्यांना प्रपोज करायचं आहे. हां, हां, हां.
प्रपोज?
हो sir.
Light, camera, action.
प्रिये, अगं उठ प्रिये.
Sir mood, sir mood.
प्रिये,
हां,
जागी हो प्रिये.
हां. अजून सर, अजून, अजून सर, अजून, अजून
प्रिये, प्रिये, जागी हो.
सर ये ना आले सर. आहा
सर, अजून सर.
आता तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही
व्हेरी गुड सर, अजून सर, अजून.
वा वा सर.
प्रिये.
आ
हां, अजून सर, अजून सर, अजून, अजून.
प्रिये.
हां, हां, हां.
जमतंय ना? हां, हां.
वा सर, वा, वा, वा.
प्रिये.
हां, अजून सर, अजून सर.
अजून. हां.
हा हा
प्रिये,
शेवटचं सर, शेवटचं सर, एकदम एनर्जी फुल.
हा.
प्रिये, I love you. बरं वाटतंय ना आता?
हो, आता बरं वाटतंय.
अच्छा. हां, हां. ठीक आहे, ठीक आहे.
Thank you doctor.
अहो, मला कशाला thank you? तुम्हाला माउथ टू माउथ रेस्पिरेशन दिलं नसतं ना, तर तुम्ही ठीकच नसता झाला.
काय कुणी केलं? काय कुणी केलं? काय कुणी केलं?
नाही मॅडम, <laughs> ते पहिले ते हिंमतच होत नव्हती. मग सगळे देवाचे नाव घेतलं तरी हिंमत झाली नाही. मग सगळे देवाचे नाव घेतलं तरी हिंमत झाली नाही. मग शेवटी इम्रान हाशमीचं नाव घेतलं. तेव्हा कुठं मॅडम ते माउथ टू माउथ केलो मॅडम.
कुणा?
शांत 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 शांत. हा, आता मला कळलं तुम्हाला काय झालं ते. तुम्ही काय करा माहितीये का, तुम्ही हे Chala Film Banavu Yaa हे बघत राहा, हं? आनंदी राहा एकदम. काय करायचं, हे युट्यूब उघडायचं. युट्यूब उघडल्यानंतर काय करायचं, याला शेअर करायचं. सकाळी जेवणापूर्वी दोनदा, जेवणानंतर दोनदा, दुपारी जेवणापूर्वी दोनदा, जेवणानंतर दोनदा, रात्री जेवणापूर्वी दोनदा, रात्री जेवणानंतर दोनदा, हे शेअर करत सुटायचं. चला उठा. हे बघा, आता उघडलेलं आहे. आता हे कुठलं बटन आहे? लाल बटन आहे. हा, हे काय करायचं?
हे हे लाल बटन दाबायचं आणि सबस्क्राईब करायचं.
वा रे वा. आणि आता तुम्ही सुद्धा निरोगी राहायचं असेल, स्वस्थ राहायचं असेल, तंदुरुस्त राहायचं असेल, तुम्ही सुद्धा Chala Film Banavu Yaa बघत राहायचं, त्याला लाईक करायचं, शेअर करायचं आणि त्याला सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब करायचं म्हणजे लाल बटन दाबायचं.
लाल बटन दाबायचं.
हा, Chala Film Banavu Yaa.
film बनवूया.